आपण पाहत आहात हे काम जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माडग्याळ येथे जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटाचे व जाडर बोबलाद पंचायत समिती गण व माढयाळ पंचायत समिती गणाची इच्छुक उमेदवारांची आणि भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीसाठी जत पूर्व भागाचे अध्यक्ष सोमलिंग बोरामणी युवा नेते संजय तेली सोमाण्णा हक्के विठ्ठल बापू निकम माडियाळ गावाचे युवा नेते लिंबाजी माळी सावकार यांच्यासहित विविध प्रकारे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी अनेक जणांनी इच्छा व्यक्त केली जाडर बोबलाद आणि माडगियाळ पंचायत समितीसाठी देखील अनेक उमेदवारांनी इच्छा व्यक्त केली आमदार गोपीचंद पडळकर यांनी उमेदवारीबाबत खुलासा करताना काय सल्ला कार्यकर्त्यांना दिला ते पाहूया त्यामुळे तुम्ही कोण चांगलं काहीतरी काही शब्द करू नका आम्ही सगळे सर्व शक्ती आणि काही कोण आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे आणि तेव्हा ते वातावरण वेगळं केलं होतं तुम्हाला तु? सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळे लोक काही पाहणी झाली त्यात ते मत पडले असतील लोकांना आता दिशा कळते लोकांना या मतदारसंघातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून देवावरच्या नेतृत्वाच काम होऊ शकतं हा शंभर टक्के लोकांना विश्वास आहे शंभर टक्के आणि त्यामुळं तुम्ही तात्तीनं या निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे उमेदवारी कोणालाही दे एखाद्या गरीबात गरीब माणूस मिळू द्या त्याच्या पाठीमध्ये तात्तीनं आपल्याला उभं राहायचं आहे उमेदवार कोण आहे काय आहे याच्याशी तुम्ही काही देण्यात येत नाही कमळ चिन्ह हा आपला उमेदवार आहे देवेंद्र फडणवीस साहेब हे आपले उमेदवार आहेत साहेब हे आपले उमेदवार आहेत असं समजून काढायला आहे तुम्ही दुसरा विचार करू का है, या संपूर्ण भागाचा कायापालन करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही लागलं ते दे आपण देतोय जे काही लागलं कुठल्याही गावात निधी कमी पडणार नाही आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही जिथं जिथं जाल वाड्या वस्तीवरती जाल गावखेड्यामध्ये जाल मंदिरामध्ये जाल शाळेमध्ये जाल कुठेही जावा किती लोकांनी तुम्हाला कुठलंही काम मागितलं जे लोकांच्या हिताचं आहे तिथल्या लोकांची अडचण सोडवणारं काम आहे

शेताला जायला वाट नाही वस्तीला जायला वाट नाही एखादा पूर्ण तिथं करावा लागतोय एखादी शाळा आहे तो ग्रुप तुमच्या समोर येणार आहे शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या का साठी काय अभ्यासिका पाहिजे लॅब पाहिजे काही पाहिजे याचा तुम्ही व्यवस्थितपणे सर्वे करा विरोध पार्टीच्या सगळ्या लोकांना भेटा त्याला कळालं आहे आता बरेच लोक चूक राहिलीये आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही भाजपच्या उमेदवाराला मतदान द्यायला पाहिजे तर माझ्या विरोधात विकास आमच्या शहरामध्ये करायला लागले ग्रामीण भागातल्या काही लोकांचे फोन येतात अरे आमची चूक तुमच्या विरोधात म्हणजे माझा नाही भाजपच्या विरोधात मतदान करायला नाही पाहिजे होत आता आम्हाला जर संधी आली तर आम्ही कमल सिंगला मतदान करायची आमची इच्छा आहे असं लोक बोलत आहेत तुम्ही जावा त्या लोकांच्याकडे तुम्ही त्या लोकांना भेटा लोकांशी बोला लोकांची चर्चा करा हे जे सगळे विषय आहेत हे विषय आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये जेवढी मोठी मंदिर आहे म्हणजे समज सोन्याचं विठ्ठलाच मंदिर आहे त्या तीर्थक्षेत्राचा केलाय आपल्या मातारबा देवाचं मंदिर आहे त्या मंदिराची यात्रा म्हणून आवडते आता आधी तारखेला तर त्या मंदिराचा आपला समावेश करतोय तीर्थक्षेत्र ब मध्ये गोटापुराचा आपण आवडतो कोटी रुपयाचा निधी दिलाय तर असे जे विषय आहेत तो अन्य कुठल्या एखादं मोठं मंदिर आहे जिथं लाखभर लोक वर्ष वर्षभरात येतात आणि आमच्याकडून चुकून त्याचं नाव राहिले ते नाव आमच्याकडे द्या आणि खूप चांगला आराखडा आपल्या तालुक्यातल्या मंदिराच्या बाबत करतोय ग्रामदैवत गावची मंदिर त्याचा विषय वेगळा करतोय परंतु अशी काही मंदिर आहे की जिथं बाहेरून लोक येतात सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा